वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराने माघार घेतल्यानंतर भाजप विरोधात काँग्रेस अशी थेट लढत होणार असल्याचे चिन्ह दिसत होते. मात्र वंचित बहुजन आघाडीकडून आतिश बनसोडे यांना पुरस्कृत केल्याने पुन्हा सोलापूर लोकसभा मतदारसंघातील तिरंगी लढत पाहावयास मिळणार आहे. पंढरपूर येथे श्री विठ्ठलाचे दर्शन घेऊन नामदेव पायरी येथे शनिवारी सायंकाळी वंचित बहुजन आघाडीचे पुरस्कृत उमेदवार आतिश बनसोडे यांच्या प्रचाराचा नारळ फोडण्यात आला. यावेळी वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारासोबतच जिल्ह्यातील अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी शहराध्यक्ष राजाभाऊ शिंदे बोलताना म्हणाले की सोलापूर लोकसभा मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार मोठ्या मताधिक्याने निवडून येणार आहे, तसा विश्वासच त्यांनी व्यक्त केला आहे. तसेच लवकरच सोलापूर जिल्ह्यात श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांची जाहीर सभा देखील होणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी जिल्हा अध्यक्ष चंद्रशेखर मडखंबे, शहराध्यक्ष राजाभाऊ शिंदे, शहर महासचिव सुनील दंदाडे, जिल्हा उपाध्यक्ष रवी सरोगड, तालुका उपाध्यक्ष बालाजी शिंदे, शहर उपाध्यक्ष आप्पा वाळके, शहर संघटक उत्तम परचंडे, नाना कोरे, तसेच शहर सचिव संतोष आगावणे, शहर महिला अध्यक्ष अंबिकाताई खिलारे, कट्टर समर्थक आदरणीय बाळासाहेब आंबेडकर कविताताई दंदाडे, मंदा मंदनाताई वाघमारे, तालुका अध्यक्ष संतोष कांबळे, सोलापूर शहर युवक अध्यक्ष अझरुद्दीन शेख, विक्रांत गायकवाड, ॲडव्होकेट रोहित एकमल्ले, शहर युवक अध्यक्ष दिनेश वाघमारे, शहर युवक महासचिव इरफान बागवान, युवराज माने, तसेच शहर युवक सचिव तेजस धनवडे, शहर उपाध्यक्ष बाळू आदटराव, विकी सरोगड, योगेश प्रक्षाळे, तेजस कांबळे, गणेश सरोगड, तसेच बहुसंख्येने वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
नमस्कार, मी सोहन जयस्वाल, Solapur Viral आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात Solapur Viral news channel सामर्थ्य संवादाचे आणि आता आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी आहेत सोलापूर जिल्ह्यातील आणि पंढरपूर शहरातील वंचितचे काही पदाधिकारी. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत, कारण की सोलापूर लोकसभा निवडणुकीमध्ये एक मोठा ट्विस्ट आलेला आहे. सोलापूर वंचित आघाडीचे जे पहिले उमेदवार होते ते म्हणजे गायकवाड यांनी वंचित वंचित सोडून काँग्रेसमध्ये प पक्षप्रवेश केला आणि उमेदवारी माघार घेतली. त्यानंतर वंचितचा उमेदवार हा सोलापूर लोकसभेमध्ये नसणार अशी चर्चा सुरू होती. आता त्याच पार्श्वभूमीवर वंचित पुरस्कृत उमेदवार आपल्यासोबत आहेत बनसोडेजी, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, काय सांगू शकाल, तुम्हाला आज श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं पाठिंबा दिला आहे, काय वाटतं?
महत्त्वाची गोष्ट अशी आहे की रस्त्यावर लढणाऱ्या कार्यकर्त्याला, एका सामान्य तरुणाला बाळासाहेबांनी ज्यावेळी त्यांच्या कानावर ही बातमी गेली की इथल्या राहुल आघाडीने राहुल मुळात सदर व्यक्ती हा आंबेडकरी चळवळीचा नव्हता आणि त्या व्यक्तीचा निर्णय हा तो वैयक्तिक होता. मुळात या ज्या व्यक्तीला आंबेडकरी चळवळ समजलेली असते तो व्यक्ती कधीही आपली तलवार म्यान करत नाही आणि त्याने तलवार म्यान केल्यानंतर माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला पाठबळ देण्याचं काम या ठिकाणी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे आणि ते पाठबळ मिळाल्यामुळं या ठिकाणच्या प्रस्थापितांना, मग त्यामध्ये काँग्रेस असू द्या, भार भाजपा असू द्या, या दोघांच्याही पायाखालची जमीन सरकलेली आहे. त्यांना हे कळत नाही की अगोदर हे लोक आम्हाला डिवचायचे, कोणी आम्हाला बी टीम हिणवायचं, कोणी आम्हाला म्हणायचे की हे कोणाला तर पाडण्यासाठी, कोणाला तर जिंकवण्यासाठी उभे आहेत. खऱ्या अर्थानं मला जनतेला हे सांगायचं आहे की बाळासाहेबांचे हात मजबूत यासाठी करायचे आहेत. आजपर्यंत इथल्या प्रस्थापितांनी शोषितांना, दलितांना, पीडितांना आणि सत्ता संपत्तीपासून वंचित असणाऱ्या गरजवंत मराठ्यांना सत्तेपासून लांब ठेवायचा प्रयत्न केला, त्यांची गळचेपी करण्याचा प्रयत्न केला, त्यांचा स्वाभिमान ठेचण्याचा प्रयत्न केला. मग एक ज्यावेळी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर स्वतःचा स्वाभिमानी बाणा, करारा बाणा घेऊन जनतेसमोर जात आहेत आणि त्यांचा वाढता जनसमुदाय त्यांच्या मागे वाढत असलेलं पाठबळ पाहून इथल्या प्रस्थापितांची झोप उडलेली आहे. त्यामुळे हे लोक आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना विकत घेण्याचा प्रयत्न करतात, परंतु मला यांना या तुमच्या प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून सांगायचं आहे, जे विकले गेले ते वंचितचे नव्हते आणि जे ठासून आपल्यासमोर उभे आहेत ते आंबेडकरी चळवळीचे पाईक आहेत आणि ते कधी विकले जाणार नाही, आपला स्वाभिमान घाण ठेवणार नाही.
प्रचाराचा नारळ फुटतोय, प्रचाराचा नारळ फुटत आहे. अवघा नऊ दिवसाचा कालावधी आपल्यासमोर आहे. एकूण सोलापूर जिल्ह्यामध्ये अनेक गावं आहेत. कशा प्रकारे रणनीती असणार आहे वंचित बहुजन आघाडी?
महत्त्वाची गोष्ट अशी आहे की वंचित बहुजन आघाडीच्या प्रत्येक बूथ कमिट्या, शाखा, गाव तिथे शाखा आहेत, वाड्या वस्त्यावर बाळासाहेबांच्या असं अनुयायी आहेत, समर्थक आहेत. वंचित बहुजन आघाडीची महिला आघाडी असो, विद्यार्थी आघाडी असो किंवा वंचित बहुजन आघाडीची जिल्हा कार्यकारिणी असो, तालुका कार्यकारिणी असो, शहर कार्यकारिणी असो, यांचा सगळ्यांचं मजबूत संघटन या ठिकाणी बाळासाहेबांनी बांधलेलं आहे आणि त्यांच्या या सर्व कार्यकर्त्यांवर ठाम विश्वास ठेवून जो पळून गेलेला उमेदवार होता त्यांनी या कार्यकर्त्यांवर शंका उपस्थित केलेली आहे. त्यामुळे इथले कार्यकर्ते चिडलेले आहेत आणि ते दुपटीच्या वेगाने या ठिकाणी काम करत आहेत, तन मन धनाने काम करत आहेत, स्वाभिमानाने काम करत आहेत. मला एवढंच सांगायचं आहे की या कार्यकर्त्यांच्या जोरावर एक सामान्य कार्यकर्ता निवडणूक लढू शकतो आणि तो जिंकण्याच्या ताकदीने लढू शकतो, हे सर्वसामान्यांना दाखवायचं आहे. राहिला भाग रणनीतीचा, तर या ठिकाणी जे दोन उमेदवार आहेत, एक राजकीय वारशाने आलेला आहे जो गर्भश्रीमंत आहे, प्रणिती शिंदे हे राजकीय वारशाने आले आणि गर्भश्रीमंत आहेत, आणि एक पार्स बीडचं पार्सल आले असं त्यांची आख्यायिका आहे की त्यांनी त्यांना मानलेलं आहे. भाजपची जी टीम आहे ती राजकीय वरदहस्तातून आलेली आहे. मला एवढंच सांगायचं आहे की काही जण गर्भश्रीमंत आहेत, काही राजकीय वारशाने आलेत, तर काही राजकीय वरदहस्ताने आलेत. आमच्या कार्यकर्त्याकडे कोणत्याही पद्धतीचा राजकीय वारसा नाही, राजकीय वारसा नाही आहे, राजकीय वरदहस्त नाही आहे. आमच्याकडे आहे ती वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांची ताकद आहे, सामान्य माणसांची जिद्द आहे आणि त्या जिद्दीच्या जोरावर आम्ही इथं या ठिकाणी या निवडणुकीमध्ये रणधुमाळीमध्ये उतरलेलो आहोत आणि आम्ही नक्कीच ती निवडून येणार.
भाजपची बी टीम म्हणून वंचित आघाडीला वारंवार हिणवलं जात होतं. आता आपल्यासोबत पंढरपूरचे शहर अध्यक्ष देखील आहेत, त्यांच्याशी देखील आपण संवाद साधणार आहोत. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे, तुम्हाला बी टीम म्हणून वारंवार हिणवलं जात होतं, आता काय सांगू शकाल?
जय भीम. मी एवढंच सांगतो, जे आम्हाला बी टीम म्हणतात ते स्वतःच बी टीम असून आम्हाला मुद्दाम म्हणतात की जेणेकरून आमची मता विभागणी व्हावी. आज सर्व मी जनतेला, कोळी समाजाला, भोई समाजाला विनंती करतो की वंचित बहुजन आ वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आतिश बनसोडे हा आम्ही पुरस्कार उमेदवार दिला असून त्यांना त्यांचे वीर चिन्ह आहे. तरी माझी सर्व गोरगरीब जनतेला व बहुजनाला विनंती आहे, आम्ही आपण सर्व भर सर्व भरघोस मतांनी विजयी करावे ही सर्वांना मी विनंती करतो.
किती अंदाजे लीड मिळू शकतं सोलापूर जिल्ह्यात?
सुरुवातीला आमचे जेव्हा साहेब उभारले होते तेव्हा एक लाख सत्तर हजार मतं पडले होते. आता या सध्या कंडिशन सांगतो, कमीत कमी साडेतीन चार ते लाखांना साडेतीन ते चार लाखांना लाखांनी मतं निवडून येतील.
आत्ताच त्यांनी सोलापूर वाहिनीच्या माध्यमातून विजयाचा विश्वास व्यक्त केलेला आहे. कशा पद्धतीने लीड मिळणार असं देखील सांगलेलं आहे. काय त्याच पद्धतीने वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष देखील आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी पण आपण संवाद साधणार आहोत. काय सांगू शकाल, लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे, प्रचाराच्या सभा चालू आहेत, राहुल गांधीची झाली, आता नरेंद्र मोदींची देखील उद्या परवा सभा आहे, अंतिम टप्पा इलेक्शनचा गाठत आलाय, काय वाटतंय?
अंतिम टप्पा जर त्यांच्यासाठी जरी असला तर आमच्यासाठी भरपूर आहे, कारण का आमची जवळजवळ सात विंग्स आहेत. फादर बावडीची विंग आहे, युवक आघाडीची विंग आहे, महिला आघाडीची विंग आहे, कामगार संघटनेची विंग विंग आहे, त्याच्यानंतर सम्यक विद्यार्थी आंदोलनाची विंग आहे, या विंग आणि भारतीय बौद्ध महासभेची विंग आहे. या विंगच्या मातून माध्यमातून आम्ही प्रत्येक घराघरापर्यंत वंचित गेलेले आहे. आणि तुम्ही मगाशी म्हणल्याप्रमाणे या दोघांची सभा झाली, आगामी काळात सर्वात मोठी सभा ही श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांची आज सोलापूरच्या या ठिकाणी होणारच आहे. त्यामुळे आम्हाला विजयाची शंभर टक्के खात्री आहे. त्याचाच शुभारंभ करण्यासाठी आणि विठ्ठलांचा आशीर्वाद घेण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
एम आय एमने उमार उमेदवार दिला नाही, मुस्लिम मताचा कुठेतरी आपल्याला फायदा होईल असं तुम्हाला वाटतंय?
नक्कीच नक्कीच, कारण का राहुल गांधींच्या जी सभा झाली त्या सभेच्या स्टेजवर एकही मुस्लिम प्रतिनिधी नव्हता, एकही मुस्लिम प्रतिनिधी नव्हता. ही प्रचंड नाराजी मुस्लिम समाजावर आहे. बर या पाच वर्षाच्या काळात ज्या ज्या वेळेस मुस्लिम समाजावर अन्याय अत्याचार झाला त्या त्यावेळेस श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर महाराष्ट्रभर त्यांच्या बाजूने उभे उभे राहिले. या महाराष्ट्रामध्ये दंगल सदृश परिस्थिती असताना औरंगाबादच्या कबरीवर जाऊन बाळासाहेबांनी या महाराष्ट्रातील दंगल शांत केल्या. त्याच्यामुळं मुस्लिम समाज शंभर टक्के आमच्या बाजूने वंचितलाच मतदान करणार आहे, हे गॅरंटी आहे आम्हाला.
जय श्रीरामचा नारा दिला जातोय एकविसाव्या शतकात, फतवे मस्जिदमधून बाहेर काढले जातात अशा बी जे पीकडून प्रचार केला जातोय. तुम्ही एक वंचितचे जिल्हा अध्यक्ष आहात, काय वाटतं या सर्व गोष्टीकडे पाहता?
यांनी धार्मिक जर सोडून युवकांच्या बाबतीत कधी बोललेत का?
सोलापूरच्या सूतगिरणीबाबत कधी बोललेत का? सोलापूरचे पाणी नाही त्याबाबत बोललेत का? दहा वर्ष राज्य केले बी जे पीनी. पंढरपूरमध्ये एक फॅक्टरी आणलेत का? एक शिक्षणाची संस्था आणलेत का? किंवा गोरगरिबांसाठी एक मोठा हॉस्पिटल उभं केलेत का? त्याच्यावर ते बोलत नाहीत. यांना फक्त जनतेला यांना जनतेला असं वाटतं की जनता मूर्ख आहे. जनता खूप हुशार आहे. प्रत्येक वेळेस जात धर्म चालत नाही. जनता खूप हुशार झालेली आहे. युवकांना काम हवं आहे. तुम्ही जे जे वादे केला ते सगळं फेल गेलेलं आहे. त्याच्यामुळं आता जनतेला मूर्ख बनवण्याचं काम करू नका, एवढंच तुमच्या माध्यमातून सांगतो बी जे पीला.
धन्यवाद सर, तुम्ही तुमचा वेळ दिल्याबद्दल. एकंदरीतच सोलापूर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने नामदेव पायरी येथे प्रचाराचा नारळ फोडण्यात आलेला आहे. तसेच श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांची सभा देखील घेण्यात येणार आहे. त्यामुळं कुठंतरी आता सोलापूर लोकसभा निवडणुकीच्या रणांगणामध्ये मोठा ट्विस्ट निर्माण होऊ शकतो. काँग्रेस आणि भाजपची डोकेदुखी पुन्हा एकदा वाढण्याचे चिन्ह यामधून दिसून येते. तर पाहूया काय होते ते. कॅमेरामॅन रोहित जाधव सोबत मी सोहन जयस्वाल, Solapur Viral, पंढरपूर.